नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला एक गूढ कथा सांगणार आहे आणि त्या कथेमागचं वैज्ञानिक आणि ज्योतिषशास्त्र रहस्य त्याचा पडताळा घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तुम्ही सर्वांनी शांत चित्ताने बसून घ्या, आपापल्या जागा घ्या, शांत बसा आणि चहा पीत पीत किंवा तुम्ही मस्त एन्जॉय करत आता मी जी कथा सांगतोय ती ऐका. त्याचं मुख्य कारण असं की ही सत्यकथा आहे, कल्पनेतनं सुचलेली गोष्ट नाही. तर ही कथा सुरू होते एकोणीसशे ब्याऐंशी साली. सीझन दिवाळीचा होता आणि सांगली येथे एका वल्लभ नावाच्या सोसायटीत सगळं वातावरण दिवाळींनी भारलेलं होतं. एका खोलीमध्ये सोसायटीच्या तीन चार तरुण कॅरम खेळत बसले होते. वेळ सकाळी असेल, साडेनऊ दहाच्या सुमारासची वेळ असेल. आणि तिथे दोन बैरागी आले आणि त्यांनी नेहमी सांगतात तसं भविष्य कथन करायला सुरुवात केली. तुम्ही असे आहात, तुम्ही चांगले आहात, पण लोक तुम्हाला मान देत नाहीत. म्हणजे सर्वसामान्य कोणालाही पटतील असे वाक्य बोलायला त्यांनी सुरुवात केली. अर्थात ते तरुण होते वयाने चौघही जण आणि त्यांना या असल्या गोष्टी काही स्वारस्य नव्हतं, म्हणून त्यांनी त्यांना वाटेला लावण्यासाठी खात असलेल्या पदार्थांपैकी काही पदार्थ देऊ केले आणि त्यांना वाटेला लावलं. मग ते बैरागी तिथून निघाले आणि शेजारच्या खोलीत गेले. तिथे वायनाडे नावाचे गृहस्थ राहत होते आणि ह्या वायनाडे बाहेरच्या खोलीत बसले. मिस्टर वायनाडे, त्यांची पत्नी आतमध्ये स्वयंपाक करते आहे किंवा दिवाळीच्या सगळ्या प्रोसेसमध्ये इन्व्हॉल्व आहेत. स्वयंपाक कर, सकाळची वेळ होती, रविवार होता. आणि त्यावेळेला हे बैरागी त्यांना सांगू लागले की तुमचं असं आहे, म्हणजे जशी वाक्य त्यांनी तरुणांना ऐकवली तशीच वाक्य त्यांनी सांगितली की तुम्ही खूप कष्ट घेता पण तुम्हाला ऑफिसमध्ये म्हणावी तेवढी प्रगती होत नाही, तर असं असं. तर हे माहिती होतं त्या गृहस्थांना माहिती होतं. तर ते म्हणाले की काय असं ऐकायचं सामान्य, म्हणून त्यांनी पटकन पुढे आले आणि दोन रुपयाची नोट, तो काळ ब्याऐंशी सालचा लक्षात ठेवा, दोन रुपयाची नोट त्यांनी त्यांच्या हातावर ठेवली की एकदा यांची ब्याद टळली तर कुठे ऐकत बसा, म्हणून त्यांनी दोन रुपये देऊ केले. ते दोन रुपये घेतल्याबरोबर त्यांनी त्या बैराग्यांनी त्यांना सांगितलं की अहो असं काय करता म्हणे, काल पगाराचं पाकिट मिळालं त्यात तीन हजार आठशे बहात्तर रुपये आहेत पाकिटात आणि तुम्ही फक्त दोन देताय, तर काहीतरी जरा विचार थोडासा करा, हा दोन वेळच्या जेवणाचे तरी पैसे होतील असे द्या. आता ह्यामध्ये गंमत अशी घडली होती की खरोखरच त्या व्यक्तीचा पगार झाला होता आणि कॅश फॉर्ममध्ये त्या पाकिटामध्ये तीन हजार आठशे बहात्तर रुपये खरोखरच होते.
तर त्यांना नवल या गोष्टीचं वाटलं की ही व्यक्ती पगार झालाय तो पगाराचे दिवस आहेत समजू शकतो, परंतु तीन हजार आठशे बहात्तर इतकी अचूक अमाऊंट ही व्यक्ती कशी सांगू शकली. यांनी ते खूप प्रभावित झाले या वाक्याने आणि परत आले, मागे वळले आणि त्यांच्या हातावर त्यांना पाच रुपये देऊया, इतकं मग काहीतरी आपल्याला अचंबित करेल असं वाक्य बोलले, म्हणून त्यांनी त्यांना दोनच्या ऐवजी पाच रुपये दिले. तर पाच रुपये देताना यांनी त्या बैराग्यांनी यांच्या हातावर अंगारा ठेवला, विभूती होती ती हातावर ठेवली. पाच रुपये घेताना त्यांनी, आणि मग ह्या गृहस्थांना काय झालं तर ते इतके प्रभावित झाले होते की ते आत गेले, त्यांनी पाकिटात बघितलं तर ती अमाऊंट होती, ते पाकिट कपाटातनं घेऊन आले आणि ह्या बैराग्यांना ते अख्खं पाकिट त्यांनी पगाराचं देऊन टाकलं. थोड्या वेळाने त्या पत्नी म्हणत होती, काय हो काय चाललंय, कोण आलाय असं विचारत होती. तर तेव्हा त्यांनी सांगितलं की असं असे आले होते, तुम्ही असं, तर मी त्यांना पाकिट देऊन टाकलं. तर पत्नी जोरात किंचाळली, म्हणाले अख्खा पगार त्यांना देऊन टाकला, तर असं कसं चालेल. तर त्यांना सुद्धा वाटलं की अरे बापरे, आपण प्रभावित झालो पण अख्खा पगार देऊन टाकला, म्हणून ते आतमध्ये गेले आणि पत्नीला कन्फर्म करायला की पाकिटामध्ये पैसे आहेत का खरंच सगळे देऊन टाकले. तर त्या कपाटामध्ये ते पाकिट होतं पण त्यात ते पैसे, एकही पैसा नव्हता. पत्नीने ते बघितलं, म्हणजे थर्ड पार्टी, दुसऱ्या व्यक्तीने की ज्यांनी बैराग्यांना पाहिलं नव्हतं त्या व्यक्तीने ते पाकिट बघितलं, ते रिकामं होतं. आणि मग दोघांनाही आश्चर्य वाटलं आणि यांना हळूहळू जाणीव व्हायला लागली हे गृहस्थांना की आपण हे काहीतरी चुकीचं करून बसलो, इतकं देण्यासारखं काहीच नव्हतं त्या काळात तीन हजार. आणि मग ते सावध झाले आणि शर्ट चढवला आणि ते म्हणाले आता यांचा पाठलाग करून ह्यांना शोधूया, इथेच कुठेतरी गेले असतील, फार वेळ काय झालेलं नाहीये. तर म्हणाले मदतीला कोणी पाहिजे, म्हणून शेजारच्या खोलीत बसलेल्या तरुणांना त्यांनी सांगितलं. त्यातला एक जण तयार झाला आणि नित्सुरे आडनाव होतं ते, आणि हा नित्सुरे जो होता त्याचं वय, तो तयार ऍक्टिव्ह ऍक्टिव्ह तरुण होता, ऍक्टिव्ह होता. त्याचं एक वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला, सत्य घटनेतलं ते वैशिष्ट्य आहे की हा एक उमदा तरुण भारत आणि बांगलादेशचा संपूर्ण प्रवास सायकलनी केलेला, म्हणजे त्याच्या अंगात स्टॅमिना पण चांगला होता, गती पण चांगली होती, धडाडी होती. त्यामुळे तो आणि हे गृहस्थ असे बाहेर पडले, दोन दोन दिशाने गेले आणि खूप झाप भराभर पावलं टाकत ते जात असताना या प्रकाश नित्सुरेला अं, ते दोन बैरागी मिरजच्या साईडला, रेल्वे क्रॉस करून मिरजच्या साईडला जाताना त्यांनी बघितले. त्यांनी यांना पहिल्यांदा बघितलं होतं, कारण चौघांकडे ते आले होते सांगायला आणि त्यांनी फराळ देऊन त्यांना वाटेला लावलं होतं. त्या त्या प्रकाश निचुरेला त्यांनी पाहिलं होतं या दोघांना. तर भराभरा गेला आणि एकच माणूस दोघांना पकडणार कसं, तर त्यांनी त्यांना सांगितलं की असं असं तुम आणखीन एकाला तुम्हाला तुम्हाला भेटायचं आहे, तुमच्याशी बोलायचं आहे, म्हणजे तुम्हाला आणखीन एक काम मिळेल असं समजून त्यांनी एका ठिकाणी त्यांना आणलं आणि इतरांना सांगून ठेवलं होतं की इथे मी भेटले तर इथे मी भेटेन. ते उरलेले तिघं तरुण आणि हे गृहस्थ त्या त्या काळात थोड्या वेळाने तिथे आले. ते या साधू संत ते दोघं बैरागी होते, ते तिथे आले होते. आणि मग त्यांनी त्यातल्या एकाने डायरेक्ट दम दिल्याची भाषा करून की बऱ्या बोलाने ते पैसे दिले ते देऊन टाका यांना. तर ते बैरागी म्हणाले की अशा काय माळा बिळा असतात असे ते गृहस्थ होते. म्हणाले की आम्ही नाही असे काही काही पैसे बिसे घेतले. तर त्यांना खूप विनवणी केली की आत्ता दहा मिनिटापूर्वी घडलेलं आहे, तुम्ही त्यांना पूर्ण पगार त्यांनी दिला तर तुम्ही बऱ्या बोलाने द्या पैसे. ते म्हणाले की नाही घेतलेच नाही तर देणार कुठून. तर मग ह्या लोकांना खूप राग आला आणि म्हणून त्यांनी त्यांना थोडंसं मारझोड करायला सुरुवात केली. इतकी केली की ते कमंडलू हातातून पडला, त्यांनी जी विभूती होती ती सांडली. तेव्हा ते दोघंही बैरागी थोडेसे घाबरले की आता काही खरं नाही, चौघ जण मिळून आपल्याला जर यांनी तडाखा दिला. ते म्हणाले की असं काय करताय म्हणे की तुम्ही जा, घरात जा, बघा पाकिटात पैसे असतील तर आम्ही घेतले असं उगाच आम्हाला कशाला मारता तुम्ही, असं त्यांचं भाषण झालं. ते म्हणाले चला. मग त्यांना ते घेऊन त्या घराशी आले आणि घराशी आल्यावर त्यांना खात्री नव्हती असे कसे पाकिटात पैसे असतील. तर ते घरी आले, बायको का घरातच थांबली होती, तर तिला मदतीला घेतलं आणि दोघं मिळून कपाटाच्या जवळ गेले. कपाट उघडलं आणि त्या पाकिटामध्ये तंतोतंत सगळेच्या सगळे पैसे त्यांना दिसले. त्यांनी बायकोला कन्फर्म केलं की मगाशी जेव्हा मी तुला बोलवलं होतं तेव्हा ते पाकिट रिकामं होतं, याला हे तुलाही आठवत आहे ना? ते म्हणजे हो नक्कीच, आपण दोघांनी बघितलं होतं आणि तुम्ही आता. तर ते म्हणाले काय कमाल आहे की पाकिटात पैसे जसे जसे आहेत. मग अर्थातच त्यांनी त्या बैराग्यांना सोडून दिलं, सॉरी वगैरे काही नाही म्हटलं. परंतु या सगळ्या घटनेचा त्या चौघांवरही अतिशय जबरदस्त प्रभाव पडला होता. तो म्हणजे असं कसं होऊ शकतं की प्रत्यक्षात दहा मिनिटापूर्वी मी त्यांनी पैसे ओळखले, ते मी दिले बायकोला, ती विटनेस आहे त्याची, साक्षीदार आहे त्या घटनेची. आता ते म्हणतात की परत पैसे आले तर ते खरंच परत आलेले आहेत.
तर ही घटना सत्य घटना आहे आणि मग ती जशी त्या चौघांना विचार प्रवृत्त करते तशी ती तुम्हा आम्हाला जे विचारी आहेत, ज्योतिषशास्त्राचे अभ्यासक आहेत, कारण गूढ विषयांचा ज्यांना ओढा आहे त्या सर्वांनाच ती विचार प्रवृत्त करते. हे कसं शक्य आहे? तर त्याच्यामध्ये ही सगळी माणसं कुठलंही या चौघांपैकी ते तिघं चौ तरुण होते त्यातले कोणीच जण हे भोळे बाबडे होते का? त्यांना काय असं धडाडी धमक नव्हती का? तर सगळं होतं. त्यामुळे तो भोळसटपणाने त्यांनी काहीच केलं नव्हतं, पण दिसणारी गोष्ट फॅक्ट म्हणून समोर आली होती की अशी अशी घटना घडलेली आहे. या घटनेला, या प्रकाराला सायकोकायनेसिक्स असं म्हणतात. विज्ञानाच्या भाषेत मनाच्या प्रेरणांनी एखादी जडवस्तू हलवणे. आता ज्या अर्थी ती हलवता येते त्या अर्थी ती जागेवर ठेवता पण येते. त्यांनी मनोप्रेरणा. तर आता इथे असं आहे की त्यांनी ती प्रेरणा जागृत केली आणि ती पैसे त्यांना त्यांना मिळाले, म्हणजे एक पाकिटातनं त्यांच्या हातात गेले. आणि जेव्हा ते प्रकरण अंगलटील वाटलं तेव्हा त्यांनी ते पैसे तिथून त्यांच्याकडले त्या पाकिटात परत लोड केले. आता विज्ञानाला धरून घेतलं काहीच नाहीये खरं म्हणजे, असं कसं होईल? पण हा प्रत्यक्ष अनुभव घेतलेल्या माणसांनी तसं ते घेतल्यामुळे त्यांना शेवटपर्यंत उलगडा नाही झाला की असं झालं का. मग जो तो आपला तर्क लावतो की तुम्हाला खोटं, तुम्ही दोघं फसलाय, त्यांनी हिप्नोटाईज केलं असेल, तुम्हाला वाटलं असेल, पण मग हिप्नोटिझम करून जर पैसे दिले, जर प्रत्यक्षात दिलेच गेले नसेल तर त्या वैराग्यांचा काहीच फायदा नव्हता. मग कशाला हिप्नोटाईज करायचं? ते खरंच पैसे दिले होते आणि ते पकडले गेल्यावर खरंच त्यांनी ते परत पाकिटात ठेवले, याला नाकारण्यासारखं परिस्थिती नव्हती. ते याला मी तुम्हाला सांगितलं जसं विज्ञानाच्या परिभाषेत सायकोकायनेसिक कायनेसिक ॲबिलिटी असं म्हणतात. तर हा काय प्रकार आहे? पत्रिकेमध्ये काय असतो हा प्रकार? तर पत्रिकेमध्ये एखाद्या माणसाला समोरच्या संभ्रमात टाकणे ही क्षमता राहू ग्रहाची आहे. आणि राहू ग्रह हा अशा तऱ्हेच्या गूढविद्यांचा कारक सुद्धा मानला जातो, कारण यातलं वैज्ञानिक कारण समजत नाहीत आणि त्यांना ते संभ्रमात पडले, त्यांनी ते प्रभावित होऊन. इथे एक गोष्ट नक्की असते की ज्ञान आणि संभ्रम यांचं मिलन होतं. फॅक्ट असल्याशिवाय की तुम्हाला काल मिळालेला पगार तीन हजार आठशे बहात्तर रुपये होता, ही फॅक्ट, हे ज्ञान, हे गुरुचं आहे, लक्षात ठेवा. ज्ञानाचा कारक गुरुग्रह आहे आणि गुरु आणि राहूचं मिश्रण करून जे होतं त्या प्रसंगामध्ये जणू काही ज्योतिषशास्त्रात त्याला चांडाळ योग म्हणतात. पण चांडाळ योग याचा अर्थ तो वाईटच असतो का असं नाही, तर ज्ञान आणि संभ्रम यांचं मिश्रण असतं त्याच्यामध्ये.
तर ते संभ्रम झाला आणि त्याच्यामध्ये राहू हा ग्रह फार महत्वाचा, अतिमहत्वाचा असतो. आता ही जी त्यातली जी काही फिजिकल कनेक्टिव्हिटी आहे ती फिजिकल कनेक्टिव्हिटी, संवहन असं म्हणू आपण त्याला, ते बुधाच्या अंमलाखाली येतं. आणि बुधवाली माणसं एखाद दोन वाक्य पाठ केलेली का असेना, बोलण्यामध्ये हुशार असतात. त्यामुळे हे जे बैरागी असतात यांच्या पत्रिकेत, त्यांच्या विद्येमध्ये बुध राहू यांचं कॉम्बिनेशन करून ते समोरच्याला प्रभावित करत असतात. आणि म्हणून त्यांनी ते पकडले गेले म्हणून त्यांना हे कळलं. तर पत्रिका जेव्हा आपण या व्यक्तीची बघतो, ज्यांनी पैसे दिले त्या व्यक्तीची, तेव्हा असं बघायचं असतं की राहूचा प्रभाव पडेल आणि त्याच्याशी त्या त्यांच्या पत्रिकेत, देणाऱ्याच्या पत्रिकेत, पैसे देणाऱ्याच्या पत्रिकेत, कारण बैरागी काय आपली पत्रिका येणार नाही येत आपल्याला की त्यांनी ही विद्या काय केली, कशी आत्मसात केली, कशी वापरली, हे ते सांगणार नाहीत आपल्याला. तर त्यांच्या ह्या प्रक्रियेमध्ये ज्यावर प्रभाव पडला त्याचा राहू पत्रिकेत कोठे आहे आणि त्या दिवशी बुधाचा प्रभाव त्याच्यावर होता, हा त्यामुळे तो एखादं वाक्य त्याच्या कानावर पडलं की जे अद्भुत होतं त्याने तो विलक्षण जास्त एक्झॅक्टली ती अमाऊंट किती आहे हे सांगण्यासाठी अशी पण एक सिद्धी आहे, त्याला कर्णपिशाच असं म्हणतात. ते म्हणे कानात सांगतात, मला माहित नाही हा काय प्रकार आहे, परंतु ते कानात सांगतं आणि ते कानातली माहिती दिल्यामुळे एक आभासी जग निर्माण झालं की कसं काही यांनी ओळखलं बाबा. तर याचा अर्थ ह्यात अनेक गूढ पदर लपलेले आहेत, पण त्यातली फॅक्ट आहे ती अशी आहे की खरंच त्या माणसाला ते पैसे त्या पाकिटात होते, खरंच त्यांनी पत्नीच्या उपस्थितीमध्ये ते कन्फर्म केलं होतं की दिले गेले, आणि मग नंतर पत्नीच्या उपस्थितीतच त्यांनी कन्फर्म केलं की हो आपण सांगतोय तसे ते पैसे लुप्त नाही झालेले, ते त्या पाकिटामध्ये आहेत आणि रुपयान रुपया आहे. तर या अशा घटना घडतात तेव्हा पत्रिकेच्या अंतरंगात जाऊन त्यावेळची, ज्या वेळेला ही घटना घडली, ज्यावेळी त्यांनी पैसे दिले त्यावेळची द्वादशांश कुंडली बघायला लागते. हे मी तुम्हाला, मी ज्योतिषशास्त्रात बरीच वर्ष आहे, माझी वेबसाईट आहे, त्याच्यावर तुम्ही येऊन तुम्हाला असे अद्भुत क्लिप्स, अद्भुत अभ्यासक्रम तिथे प्रीलोडेड आहेत, तुम्ही ते घेऊ शकता. आणि इतके इतके अद्भुत अभ्यासक्रम उपलब्ध आहेत की तुमच्या मनातली ज्योतिषशास्त्र शिकण्याची प्रत्येक कंगोरा, प्रत्येक इच्छा त्या वेबसाईटवर पूर्ण होणार आहे. त्या वेबसाईटचं शीर्षक आहे W W W dot Astrovidya dot co dot in. याच्यावर अशा तऱ्हेने अशा काही एक दोन गूढ पत्रिका सुद्धा मी ही नाही टाकलेली, पण अशा काही गूढ पत्रिका सुद्धा मी त्याच्यावर एका क्लिपमध्ये शेअर केले की ज्याच्या माणसाला प्लॅन्चेट करायचा स्पिरिट मीडियम होता, तर त्याची पत्रिका मी त्याला व्यक्तीच्या ओळखत होतो म्हणून त्याची पत्रिका होती त्या व्यक्तीची, त्यांची टाकली की स्पिरिट मीडियम म्हणजे काय, ते एखादा अज्ञात संदेश लिहून काढतात म्हणजे काय, अशी जी एक अद्भुत पत्रिका आहे ती त्या क्लिपवर मी टाकलेली आहे. आणि या अद्भुताचा, या अज्ञाताचा वेध घेण्याची जिज्ञासा, कुतूहल प्रत्येक माणसामध्ये लपलेला आहे आणि त्याला फुंकर घालायची असेल तर ज्योतिषशास्त्राचं ज्ञान, कदाचित अशा गोष्टींपासून बचाव करायचा असेल तर ज्योतिषशास्त्राचं ज्ञान हे अत्यंत उपयुक्त आहे असं मला वाटतं. आणि म्हणून तुम्ही सर्वांनी व्यावहारिक जगात, दैनंदिन जीवनात तुम्हाला आणि तुमच्या जवळच्या लोकांना फायदा होईल अशी ही जीवनविद्या, ज्योतिषी जीवनविद्या आहे, ती थोडीफार तरी त्याचा प्राथमिक अभ्यास तरी सर्वांनी करावा. आणि ही सर्वच्या सर्व सोय प्राथमिकपासून अतिप्रगत इथपर्यंत प्रत्येक कंगोरा, प्रत्येक सोय आमच्या वेबसाईटवर केलेली आहे. तेव्हा आता त्या वेबसाईटवर या आणि तुमच्या कुतूहलाचं शमन करा अशी विनंती करतो. आणि जर तुम्ही ह्या क्लिप जास्त व्ह्यूज मिळाले, तुम्ही शेअर केली, त्याला लाईक केलं, तर अशाच तऱ्हेच्या गूढकथा खूप जास्त माहिती आहेत मला, सत्यकथा आहेत आणि त्या गूढकथा मी सांगेन. आणि पुढे पुढे शक्य असेल तिथे पत्रिका सुद्धा मांडेल आणि त्या व्यक्तीच्या, आणि त्यातून आपण विश्लेषण करू आणि अज्ञाताचा वेध घेण्याची आपली प्रक्रिया अव्याहतपणे चालू ठेवू असं आश्वासन देतो आणि इथे मी थांबतो. नमस्कार.